छोटी आहे, त्याच्यात घेऊन भाजायचे. अशा प्रकारे ते भाजायचे, जास्त पण काळे होत. तर आता आपले धने भाजून झाले ना, ओके.
धने भाजले नाही बघा, लालसर असे धने. हा, आता बडीशेप टाक.
तर आता असा अशा प्रकारे हे सगळं वारवून घ्यायचा. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघतो आपल्या कोकणातील एक प्रसिद्ध खाद्य पदार्थ म्हणजे ती कुळदाचे पीठ. आणि तो कुळदाचं पीठ कसा बनवतात, त्यासाठी काय काय प्रोसिजर केली जातात ही आता आपण बघायची आहे. तर आपल्याकडे आता कुळीत भाजून घेतल्याने आहेत आणि आम्ही ते विकतो पण. तर आधी बघूया ती कशी बनवली जाता, त्याच्यात काय काय वापरलं जाता, तर स्टेप बाय स्टेप बघूया. तर आता कुळीत कसे भाजतात ते बघूया, चला. तर या बाजूक आमची मागे चूल आहे, कारण आम्ही घरात चूल लावलो नाही, सगळा काळा होता. इकडे बाहेर चूल लावलो आणि ह्या चुलीवर आता कुळीत भाजता. हे बघा, माझी आई आहे. आणि आपण हे किती आहेत ते आपले चार पायले असतात काहीतरी.
चार पाहिजे.
हे कुळीत आम्ही असे भाजायचे. साधारण किती भाजायचे?
ते थोडे थोडे एक म्हणजे एक एक किलो भाजायचे.
एक किलो होत.
हो.
एक एक किलो. आपली कायली पण छोटी आहे, त्याच्यात घेऊन भाजायचे. अशा प्रकारे ते भाजायचे, जास्त पण काळे होता कामा नये, व्यवस्थित भाजा पाहिजे. जितके चांगले भाजतील तितकी पिठी चांगली होता ना.
हो. व्यवस्थित भाज, काळे कमी भाजले तर करला राहतं आणि चांगले व्यवस्थित भाजलंच तर एकदम सफाई जातं, पिठी व्यवस्थित दिसतं.
हां हां. आता हे भाजून झाले की नंतर थंड होऊ द्यावं होय ना.
थंड झाले की मग भरडायचे जात्यावर.
तर हे आता भाजून घेता एवढे आणि नंतर भरडतात कसे, म्हणजे भरडतात म्हणजे जात्यावर भरडतले आपल्या पारंपरिक पद्धतीने.
जात्यावर.
याच्यावरचा जो आवरण हा ता घालवतले, त्याच्यानंतर वारवायचे ना, ते आपण पुढे बघूया. तर आता भाजून घेऊन दे सगळे. ते भाजून गेले की नंतर हे थंड झाले साधारण की नंतर जात्यावर ते भरडून घ्यायचे
हो, आणि जात्यावर भरडून घेऊन परत मग हे डाळ व्यवस्थित झाली का जात्यावर दळायची.
ते. होय ना, ठीक आहे ठीक आहे. तर जात्यावरच दळूची आहे ना.
हो, जात्यावरच दळायची.
हम्म, चालेल. मित्रांनो, आपले आता कुळीत भाजून झाले हे बघा, आणि आता ते बऱ्यापैकी थंड पण झाले. तर आता ते भरडूचे आहेत. आता भरडूक बसली आहेत, सर्व दाखवतो. आता अशा प्रकारे ते भरडायचे.
भरले का अशी डाळ होता ना,
हा, ती डाळ जाता व्यवस्थित चांगली, पिठी चांगली लागता.
अशी त्याची डाळ होता. आणि कचरो हा तो काढून टाकायचो ना, आसडू वारेवन मग तो पुढची प्रोसिजर आपण बघूया कसा करतो तो.
आसरू कया वारेव कया तुझं आसरो वारे.
कचरो येता जो वरची साला असतात ती काढून टाकायची. तव्यात भाजतलंच ना.
हो, तापत ठेवले.
आता तव तापत ठेवला ना, कायलीत पण भाजला तरी चालता आणि तव्यात भाजला तरी चालता.
हम्म.
तर चला आता भाजून घेऊया. किती प्रमाणात भाजूचं असता साधारण ना असं.
जरासा लालसर हो काय, जास्त काळा होत नाही.
अच्छा, साधारण लालसर होऊ आहे, म्हणजे जसे आपण कोळीत भाजतो तसेच.
हम्म. तर हा,
पहिले धने, तर आता आपले धने भाजून झाले ना.
धने भाजले नाही बघा, लालसर असे झाले. हा, आता बडीशेपच टाकतले.
ओके, त्याच्यातच टाकायची, लक्षात कशी येतली?
हो, त्याच्यातच टाक येतली ती एकदमच दळून देऊचा.
हां,
हम्म. बारीक गॅसवर भाजायची.
अच्छा,
हम्म.
तर त्याच्यातच बडीशेप आणि मिरची त्याच्यातच आहे ना, ताच मात्र.
नाही नाही, मिरची मिक्सराक लावची आहे, मिरची मग भाजतले.
अच्छा, म्हणजे ते करपता नाही म्हणून त्याच्यातच टाकला काय?
हम्म.
तर आपले भाजू वास बघा येलो मस्त धन्याचो.
भाजलं. हो, झाले आहेत भाजून.
ह्याच्यात होतं या डिशमध्ये तर रवतेल ना.
बघते रवतात काय.
हात कित्याक कापवत
भात नाही उपडी होती तुमका का.
नक्की माका काय कसा बडबडता माका आता बघा तुमका काय.
आता मिरची भाजतले.
त्या मिरची ना, मिरची पण थोडी हां मस्त झाले ना, गरम लालच झाले.
नाही बघा, मस्त असे असे भाज. हम्म, लाल झाले.
ओके, आता मिरची ही पण थोडीशीच भाजून घ्यायची ना,
होय होय, आणि मिक्सराक लाव खंय बारीक करू खंय मग दळताना.
दोन्ही पण सगळा धने पण,
हा, मी हे नाही, मिरची.
फक्त मिरची मिक्सरात लागतो ना.
हो, भाजली भाजली ना.
हां, म्हणजे बारीक करून घ्या, मग ती लागता बरी ना गिरणीत.
हम्म.
झाली ना, चल जास्त भाजली मला घुसमाटाक झाला
होय, नाही जास्त भाजली या बघा, जास्त भाजली का, बारीक गॅसवर भाजलंय.
नाही ना.
हम्म, हे बघा मिरची झाली भाजून आमची.
काळी कर केलंय नाही.
हम्म, चला आता मिक्सरला लावूया ना.
होय, बारीक केली का मग.
ओके. हम्म. तर आता हे मिक्सराक लावून घेतो ना बारीक, सगळी एकदम लावतलं,
हो, बारीक करून घेतो थोडी थोडी. हा, थोडी थोडी लावते.
ती थोडी थोडी लावतो.
हो.
ओके, लागली असते सगळी ना.
फिराक नाही, फिराक तर होई.
हां,
त्यांका काय झाला?
बंद पडलो. बघूया किती बारीक केलं.
हे बघा, हे आता त्याच्यात.
म्हणजे अशी पूड करून घ्यायची ना.
हा, मग लागता बरी.
ओके, आणि बारीक करून घ्यायची आणि हातात ठेवायची, मग त्याच्यात मिक्स करूची आहे ना.
गिरणी बिरणी लावलास ना. होय होय.
ओके, दोन हे बघा आता हे शेवटचे असतात ते असे बाजू घ्यायचे आणि भरडायचे. आता ही डाळ त्याची बाजू करून घ्यायची ना, ही डाळ बाजू करून घ्यायची ना,
हा हो ना, आता हे काढतलंय परत वारे उतरलं.
बाहेर होतं ना, म्हणजे ती डाळ बाजू करून घ्यायची.
हं. हा, कुंडो सगळं जातलो बाहेर.
कुंडो घालवायचं म्हणजे ती टरफलं असतात ती आसडून बाहेर घालवायची आणि डाळ वेगळी करून घ्यायची सफेद सफेद, ते दाखवते मग.
काय व्यव हा. काय व्यवस्थित पिठी. हां, काय व्यवस्थित पिठी जातली.
जातो वारेवसाठी, कारण असं आसडू खूप वेळ जायत, नंतर डायरेक्ट वारेवूनच घेऊया. चला मी घेतोय तिथपर्यंत, आपण तिकडे बाहेर जाऊन वारेवचा. आता इकडे वारेवला तर सगळा धुरलो होऊन सफेद सफेद होताला पीठ उडानता. तर तू ता घेशील ना हातीत?
हं.
चल मी असं घेऊन जातो आता वारेव. इकडे free fire, PUBG PUBG हे पबजी काय फ्री फायर, सगळ्या पबजी काय फ्री फायर, फ्री फायर. मी सिंधुदुर्गातलाच. तर आता कागद घातलो आम्ही खाली, आता वारेवून घेतो.
घे.
असं तो ते हे असतं टरपला, ते बाहेर जातं ती एकदम जी डाळ आहे ती सफेद सफेद एका बाजूक जातली ना, आणि तो जी कुंडो तो बाहेर जातो, तो आपल्या घेवचोच नाही, फक्त ही डाळ घेवची आपल्या.
हं, एका बाजूला जातलो तो पुढे जाता तो कुंडो.
तर तसा अशा प्रकारे हे सगळं वारेवून घ्यायचा. नंतर ती आपण जी मिरची वगैरे धने वगैरे भाजलं ते त्याच्यात मिक्स करूचे. ती डाळ तयार होतरी अशी ही डाळ असते ती त्याची पिठी करायची.
तर मित्रांनो आपण जी काल डाळ करून घेतली कुळदाची वारेवणी बघा अशा प्रकारे ती डाळ होता आणि ते जी टरफलं असतात ती टाकून द्यायची असतात. तर त्याच्यात आपण जे काल धने वगैरे भाजलो, मिरची पूड धने, तीही मिक्स करून घ्यायची आणि नंतर आम्ही जास्त करून आम्ही स्वतः बनवतो ते घरघंटीकच लावून घेतो, कारण दळूक तेवढं आमच्याकडे वेळ नसता जात्यावर, फक्त भरडून घेतो. आता ही आपण मिक्स करून घेऊया, मिक्स करून घेऊया ना.
होय होय.
हळद पुरतल नाही म्हणतो तेवढी.
तेवढी नाही उरली तर आपली घालूया आणि बघूया. ती शंभर ग्रॅम हा हळद.
हां, ही मिरची पूड आणि काय ते धन्याची ना,
हम्म.
धने बडीशेप ही काल भाजून घेतलेली होती ती सगळीकडे पसरून घ्यायची. हळद वाटत घालतो ना,
होय.
हळद पण पसरून घेतलं, ते सगळं मिक्स करून घ्यायचा आणि मग द्यायचा ना घरघंटीवर लाव.
हम्म.
आमच्याकडे घरघंटीवर पण चांगल्या प्रकारे लावतात, बाहेर नाही ना जात त्याच्यात.
नाही. हळद होई आणि.
थोडासा नको नको खूप होतं हळद. अशा प्रकारे मिक्स करून घेऊन आता घरघंटीवर लावू देतलो. चल, आमची पिठी रेडी झाली बघा, भरून झाली आणि आता श्रेयस चिकटवता. अशा प्रकारे आम्ही दोनशे ग्रॅमचे पॅकेट करतो, जेणेकरून देव बरे पडतात. हे बघा, अशी दोनशे ग्रॅमचे पॅकेट आम्ही करून विकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.